की आपला जो मुद्दा आहे तोच तिथंपर्यंत गेला पाहिजे. म्हणजे आता तुम्ही शिक्षकांसाठी घेणार आहे, तर तिथं गेल्यानंतर मग बऱ्याच वेळेला भरकटण्याची शक्यता असेल तर तिथं वर्ग चर्चेचा जो मुद्दा आहे तिथून आपण नाही भरकटायचं, म्हणजे मग चर्चा पण भरकटणार नाही. वर्ग व्यवस्थापन म्हणजे काय घ्यायचं इथलं, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या वर्तनाबाबत नेहमी दिसून येणाऱ्या समस्या कोणत्या, या समस्या आपल्याला तर पाठ झालेल्या असतात, मग त्या पद्धतीने तिथे जायचंय. पुढे आहे शांतता संकेत, संपूर्ण वर्गकृती. शांतता संकेत हा वेळोवेळी वापरायचा आहे आणि आपण वापरताना मग ते मुलांच्या बरोबर लक्षात राहणार आहे. जेव्हा तुम्ही आता तालुक्यावरती घेणार आहे किंवा केंद्रामध्ये, म्हणजे जिल्हा कसं नियोजन करते त्या पद्धतीनं शांतता संकेत हा वेळोवेळी वापरायचा आहे, तर त्यांच्याही अंगवळणी पडेल ते शिक्षकांच्या. कारण आता तुम्ही सरळ शिक्षकांना देणार आहे ट्रेनिंग आणि शिक्षका इतरांना कुणाला द्यायचे नाही, ते आता सरळ वर्गात जाणार आहे तुमच्यानंतर. ठीक आहे. पुढं शांतता संकेत समजावून सांगणे, प्रात्यक्षिक घ्यायचं आहे. पुढे वर्गातील नियम आणि परिणाम ठरवणे खूप महत्वाचं आहे. Yes sir.
शांतता संकेतला आपण असा हात वर करायचा आहे. पण सुरुवातीला बघणारी मुलं आपल्या बरोबर असा हात वर करतील, पण मागच्या बऱ्याच मुलांचं खूप वेळ नाही लक्ष आलं तर ते मुलांचे उगीच हात आवडणार दुखणार ना, असं अशी स्थिती येणार
बरोबर.
वेळ
राहणार. म्हणून मला काय वाटतं, याला आणखी दुसरा वेगळा काय आहे का?
बोललेलं बरं.
कारण असा हात काल बऱ्याच वेळ बघितला, आमचं सुद्धा हात
हात वर करायचं.
ठीक आहे सर, खूप चांगली संकल्पना सुचव. त्यावेळेस यांनी हात वरती केला आणि विद्यार्थी मग खूप अरे सर हात वर केला लगेच हे पण करते, हे लगेच पाठीमागच्याला सांगते. विद्यार्थ्यामध्ये एक असते की लगेच हे असतो ना का.
नाही नाही, ते विचारतात काय, नाहीच केला तर काय करायचं? हात वरती सर्वांनीच नाही केला तर काय करायचं?
मला समजलं सर, मला समजलं त्यांना काय.
हां हां.
हा आपला मुद्दा असा आहे की विद्यार्थी जेव्हा त्यांचं दुर्लक्ष असेल करणारच नाहीत, मग जे पहिल्यांदा असते त्याचा हात बराच वेळ वर राहतोय आणि मागचा करतच नाही. विचार केला जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांचा किंवा वर्गांचा तर विद्यार्थी संख्या आपली कमी आहे, बरोबर. क्वचित प्रसंगी आपल्याला असं होणार आहे की खूप विद्यार्थी आहेत, पण आपल्या इथं जसं दुर्लक्ष होत होतं की मी तो शांतता संकेत 3 वेळा वापरला, माझ्या लक्षात आहे, मी 3 वेळा वापरला, पण जाणीवपूर्वक म्हणूया किंवा कामाच्या ह्याच्यात म्हणूया, मोबाईलमुळे म्हणूया, आपलं लक्ष नव्हतं, पण वर्गात तसं नाही होणार सर, ही खात्री. चालेल सर, पुढे जाऊया. हा सर.
हा प्रयोग मी आणि हँड्सअप म्हटलं फक्त की सगळी मुलं एकदम सायलेंट होतात आणि हात वर करतात.
Yes yes yes.
हा, फक्त एकदा म्हणतो मी हँड्सअप, ते सगळी मुलं हात वर करून एकदम सायलेंट होतात त्या क्षणी.
हा, आणि 2000 वापरलेले कुणी आहे का, म्हणजे मूल्यवर्धनच्या तासिका घेतलेले कुणी आहे का आपल्यापैकी?
दोन हात वर कर.
तर त्यांना चांगला अनुभव असेल. मी घेतलेल्या आहेत तासिका त्या, त्याच्यामुळे मला अनुभव आहे. मला वाटतं मी सांगलीमध्ये होते त्यावेळेस आणि 2015 ते 20 या कालावधीमध्ये पहिली ते चौथीसाठी आणि त्यावेळेस हा उपक्रम होता, त्याच्यामध्ये हा उपक्रम होताच त्याच्यामुळं आपल्याला वाटतंय तशी शंका येते, पण वर्ग पातळीवर गेल्यानंतर सर ही शंका किंवा ही अडचण येणार नाही. सर पुढे जाऊ. वर्ग नियम तयार करण्याच्या पायऱ्या. वर्ग नियम तयार करण्याबद्दल एकमत तयार करा. जसं की आपण काल सगळ्यांच्या मताचा विचार केला, त्याच्यानंतर वर्ग नियम कमीत कमी संख्या हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे तुमच्या या PPT मार्फत. त्याच्यानंतर भाषा ही सकारात्मकच असायला हवी, हे याच्यामधून पोहोचलं पाहिजे. पुढे जाऊ. वर्ग नियम पाळले जावेत यासाठी महत्वाच्या बाबी. परिणाम. प्रत्येक नियमासाठी परिणामाचे दोन प्रकार, एक प्रशंसा आणि दुसरा आहे सुधारणेसाठी सकारात्मक उपाय. प्रशंसा करणं हे नियम, ज्याने नियम पाळला त्याच्यासाठी प्रशंसा, आणि जो नियम पाळणार नाही त्यासाठी आपण काल तीन पायऱ्या सांगितल्या होत्या. काय होत्या त्या? पहिली पायरी
समजावून सांग.
समजावून सांगणे, दुसरी पायरी
पालक
त्या मुलाला एखाद्या कृतीमध्ये सहभाग घेऊ द्यायचा नाही, आणि तिसरी पायरी पालकांपर्यंत जायचं.
पालकांना सांग.
म्हणजे हे त्यांच्यापर्यंत हे परिणाम त्याचे आहेत. पायऱ्यांची मगाशी जे आपण नियम ठरवले त्याचे हे परिणाम आहेत, ते पण आपल्याला वर्गामध्ये लिहून ठेवायचे आहेत. हे ते शिक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पुढे जाऊया. शिक्षकांनी वापरण्याची भाषा. उपक्रम. शिक्षक वापरत असलेल्या भाषेचा तीन उदाहरणांवर विचार करा. खालील मुद्द्यांवर चर्चा करा. वर्गात मुलांशी बोलण्याची सर्वात योग्य पद्धत. म्हणजे तिथं आपण दोन उदाहरणं घेतली होती बघा, आर्याचं उदाहरण घेतलं होतं तिथं आपण, बरोबर? हा, तर शिक्षकाची भाषा कशी असायला हवी, जशी एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी, म्हणजे मी जशी एखाद्या व्यक्तीशी समोर जी व्यक्ती आहे, म्हणजे आपला जसा संवाद आहे तसाच संवाद आपला शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये असायला हवा. कारण जर संवाद अतिशय लढीवाळपणे होत असेल किंवा कठोर होत असेल तर त्या मुलाचा काय परिणाम होतो, तो त्याच्या सहकार्याशी वागताना त्याला अडचण निर्माण होते. जर शिक्षकाचा आणि विद्यार्थ्यांचा संवाद व्यक्ती व्यक्तीसारखा सर्वसामान्य व्यक्तीसारखा नसेल तर हे केलं पाहिजे. त्याच्यानंतर मूल्यवर्धन प्रशिक्षण, अध्यापन कौशल्य. पुढे जाऊ. अध्यापन कौशल्य, शिक्षक एक सुलभ, जसं की अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन त्याच्यापासून किंवा त्याच्या अगोदरही बऱ्याच जणांनी शिक्षकापासून आता आपण सुलभक झालेलो आहोत. अभिनय गीत घ्यायचं इथे, जसं की आपल्या इथं घेतलं होतं. शिक्षक एक सुलभक मूल्यवर्धन उपक्रमाचे संक्षिप्त प्रात्यक्षिक इथे घ्यायचे. सुलभक म्हणून भूमिका ही शिक्षकांच्या पारंपरिक भूमिकेपेक्षा वेगळी कशी, हे प्रश्न त्यांना विचारून त्यांच्याकडनं आपल्याला उत्तर घ्यायचे. पुढे जाऊ. शिक्षक एक सुलभक, हा, शिकवण्याऐवजी उपक्रमाद्वारे, म्हणजे शिक्षकांपर्यंत आपल्याला हा मुख्य मुद्दा पोहोचवायचा आहे की शिक्षकाचा टॉक टाइम कमी झाला पाहिजे आणि कृतीद्वारे त्या मुलांपर्यंत आपला मूल्यवर्धनचा उपक्रम किंवा ते मूल्य त्यांच्यामध्ये रुजलं पाहिजे. जास्तीत जास्त कृती, चर्चा याद्वारे.
पुढं दुसरा दिवस तुमचा असणार आहे. दुसऱ्या दिवशी आता पहिले झालं पीपीटी, दुसरा दिवस जेव्हा तुमचा असेल तेव्हा पहिल्या दिवसाची उजळणी करायची, महत्वाचे मुद्दे त्यांना विचारायचे, काही वेट टाइम द्यायचा त्यांना, आणि वेट टाइम मध्ये जर मुद्दे आले छानच, त्यांच्यातून राहिलेले मुद्दे मग आपण सांगायचे, आणि वेट टाइम देऊन सुद्धा जर मुद्दे आले नाहीत तर मग आपण महत्वाचे मुद्दे आपल्याकडे तयार असले पाहिजे पहिल्या दिवशी, आणि ते त्यांना महत्वाचे मुद्दे आपण सांगायचे आणि दुसऱ्या दिवसाला सुरुवात करायची. पुढं मूल्यवर्धन प्रशिक्षण, सहयोगी अध्ययन, म्हणजे माझ्याकडनं शिक्षकाकडनं विद्यार्थी जास्त शिकण्यापेक्षा किंवा मग मोठ्यांकडनं शिकण्यापेक्षा सहयोग्याकडून, मित्रांद्वारे, मला वाटते बराच अनुभव आला आपल्याला की गटामध्ये जास्तीत जास्त छान चर्चा होते, मित्राकडून जास्त आपण शिकण्याचा प्रयत्न करतो, ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. सहयोगी अध्ययन हा मुद्दा त्यांच्यापर्यंत व्यवस्थित गेला पाहिजे. त्याच्यानंतर सहयोगी अध्ययन तत्व, आता ही तत्व व्यवस्थित लक्षात ठेवायची की सकारात्मक परस्परावलंबन असेल, वैयक्तिक व गटाची जबाबदारी असेल, व्यक्ती अंतर्गत व लहान गटातील कौशल्य असतील, गट प्रक्रियेबाबतचे चिंतन आणि व्यक्तींमध्ये प्रोत्साहन देणारा समोरासमोरचा प्रत्यक्ष संवाद. म्हणजे गटामध्ये विद्यार्थ्यांनी कशी चर्चा करायची आहे हे शिक्षकांपर्यंत आपल्याला ते पोहोचवायचं आहे. त्याच्यानंतर सहयोगी अध्ययनाचे फायदे. सहयोगी अध्ययनाचे फायदे सुरुवातीला तुम्ही त्यांच्याकडनं विचारून घेऊ शकता की तुम्हाला सहयोगाकडून शिकताना तुमच्या जो सहकारी आहे त्याच्याकडून शिकताना तुम्हाला काय फायदे जाणवतात, आणि त्याच्यातून काही मुद्दे राहिले तर मग आपण त्यांना ते मुद्दे स्पष्टीकरण करून सांगायचे. पुढे आहे सहयोगी अध्ययन रचना. ह्या रचना लक्षात आल्यात सगळ्यांच्या? सर मागची मागची स्लाइड.
होय.
हा, जोडी रचना, जोडी करत असताना ह्या रचना सगळ्यांच्या लक्षात आलेल्या आहेत.
होय होय होय.
इथं बघा, थिंक पेअर शेअर. पेअर म्हणजे तिथं जोडी, आणि त्या जोडीत तो जो विचार विनिमय होतोय तो इथं पेअरचा अर्थ घ्यायचा आहे, पेअर केल्यानंतर, आणि त्याच्यानंतर मग ते शेअर करणार आहे. कुणाला?
एकमेका.
कुणाला? येस. म्हणजे पेअर म्हणजे पेअर मध्ये त्यांचा विचार विनिमय होणार आहे, आणि शेअर मध्ये ते वर्गाशी त्या दोघांचं जे चर्चा विनिमय झाले तो ते शेअर करणार. पुढे जाऊया. सहयोगी अध्ययन रचना, गटचर्चा. गटचर्चा इयत्ता चौथी, मेरा नाम बिरसा. पुढं जोडी व गट बनवण्याचे प्रकार. हवी तशी जोडी, ह्याच्यामध्ये जास्त प्रेफरन्स आपल्याला दिसला, पण आपल्याला जाणीवपूर्वक काही वेळाला ती संधी द्यायची आहे, काही वेळेला द्यायची नाहीये. मिश्र जोडी गट बनवणे. मिश्र जोडीमध्ये असर नास पिसा आठवतंय? शब्द आठवले? असर नास पिसा, असर नास पिसा शब्द आठवले? कधी ऐकले होते?
शिक्षक सूचना.
अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापनमध्ये मग असरनास पिसाची तुम्ही मिश्रमध्ये काय काय जोड्या येतात बघा. असरनास पिसाची जोडी करू शकताय तुम्ही, मुलगा मुलगी अशी जोडी करू शकताय तुम्ही. म्हणजे त्यांना पूरक अशा इथं जोड्या बनवायच्या आहेत तुम्हाला किंवा गट बनवायचे आहेत. ज्याच्यामध्ये एखादा गट तुम्ही असा बनवला, तुम्ही लिखाणाचं कार्य दिले, चर्चा करा आणि मुद्दे लिहून काढा. तर तो जर गट असर लेवलचा असेल तर ते चर्चा व्यवस्थित होईल का आणि ते मुद्दे लिहून काढू शकतील का? शक्यता कमी आहे. म्हणून मग मिश्र जोडीचा इथं आपल्याला गटामध्ये फायदा घ्यायचा आहे. पुढं आहे शिक्षकाची भूमिका. शिक्षकाची भूमिका महत्वाची. उपक्रमासाठी आपल्याला 1 तास, 1.5 तास, 2 तास असा वेळ नाहीये. उपक्रमासाठी आपल्याला कमीत कमी 25 ते 30 मिनिटं आहेत. त्याच्यामुळे जोडी पटकन तयार झाली पाहिजे. स्पष्ट सूचना सगळ्यात महत्वाचा मुद्दा की मुलांपर्यंत साध्या सोप्या स्पष्ट सूचना गेल्या पाहिजे. तर त्या साध्या सरळ स्पष्ट सूचना गेल्या तर ते त्याप्रमाणे समजून पटकन त्या कृती पूर्ण करणार आहे. जोडीकाम गटकाम करताना त्यांच्याकडे सकारात्मक लक्ष देणे, विद्यार्थ्यांच्या शंका सोडवण्यासाठी विशिष्ट पद्धत वापरणे शंका समाधान करत असताना. पुढं सहयोग देतात. एखादा मितभाषी असतो आणि एखादा फार बडबड करणार असतो. मग तिथं जो